Soybean उत्पादक शेतकऱ्यांना केंद्र सरकारचा मोठा दिलासा. Maharashtranews24live update. Mumbai. राज्यातील सोयाबीन शेतकरी उत्पादकांना दिलासा मिळालेला आहे. केंद्र सरकारने पुढील 90 दिवसात 13 लाख टन सोयाबीन हमीभावाने खरेदी करण्याचा गतिमान निर्णय घेतला आहे. यामुळे राज्यातील सोयाबीन पिकवणाऱ्या शेतकऱ्यांना मोठा फायदा होणार आहे. शेतकऱ्यांनी पिकवलेलं सोयाबीन नाफेड आणि SCCFच्या खरेदी केंद्रावर खरेदी केले जाणार आहे. केंद्र सरकारने महाराष्ट्रासाठी सोयाबीनची किमान आधारभूत किंमत 4892 प्रत्येक क्विंटल इतकी निश्चित केली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयामुळे सोयाबीनला चांगला भाव मिळण्याची आशा निर्माण झालेली आहे. निर्णय गतिमान, महाराष्ट्र वेगवान, आपलं सरकार, जनतेचं सरकार. Maharashtranews24live update.